ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर जिल्ह्यात चोरी, घरफोडीच्या घटनेमध्ये वाढ झाल्याने या गुन्ह्याचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास करीत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार रवी पोवार यांनी साथीदारांच्या सहकार्याने शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत 31 मार्च रोजी लोणार वसाहत परिसरात लुटमार केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली. रवी पोवार हा आपल्या साथीदारांसह उचगाव येथील न्यू पॉलिटेक्निकल परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या परिसरात सापळा रचून लूटमार करणाऱ्या रवी पोवार, अजय चव्हाण, सचिन चव्हाण, विनायक चव्हाण या चौघांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून दोन मोटरसायकली, दोन मोबाईल संच असा एकूण 1,92,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, अंमलदार राम कोळी, सुरेश पाटील, सागर माने, समीर कांबळे, अमित सर्जे, संजय पडवळ, संतोष पाटील, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील यांनी मिळून केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.